फुले, शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारावर चालणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार उत्तम जानकर यांनी माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी या गावामध्ये EVMच्या विरोधामध्ये मोठा आवाज केला होता आणि EVM कशा पद्धतीनं खोटा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला होता. त्यानिमित्तानं संपूर्ण देशाचं लक्ष हे मारकडवाडी या गावाकडे लागलं होतं. त्याच मारकडवाडी गावामध्ये मातंग समाजावरती आमदार उत्तमराव जानकर यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी बहिष्कार टाकला असल्याचं दिसून येत आहे. नुकत्याच घडलेल्या तक्रारीमध्ये उत्तमराव जानकर यांच्या समर्थकांच्या विरोधामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेला असून हा गुन्हा दाखल केल्याचा राग मनामध्ये धरून सार्वजनिक असलेल्या किराणा दुकानामध्ये संबंधित फिर्यादीला आणि मातंग समाजाला किराणा माल देण्यास नकार करून त्यांच्यावर बहिष्कार टाकला असल्याचा प्रकार देशात नाव गाजलेल्या मारकडवाडी गावामध्ये घडला असून हा प्रकार अतिशय निंदनीय आहे. हा प्रकार घडवण्यासाठी पुरोगामी विचाराचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांच्या समर्थकांनी अट्टहास केला आहे.
काय पाहिजे
त्यामुळे महाराष्ट्रात मारकडवाडी गाव पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे.
माझा भाऊ गायच्या पुढे द्या की
पुरोगामी विचारावर चालणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार उत्तमराव जानकर यांच्या मतदारसंघात असा प्रकार त्यांच्या समर्थकांकडूनच घडणं ही त्यांच्या पक्षाचा विचारधारेचा खूणच आहे.
सामान देऊ नका म्हणून आमच्या आईला का?
या प्रकरणावरती शरद पवार उत्तमराव जानकर यांना खडे बोल सुनावणार का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. तसेच मारकडवाडीतील किराणा दुकानदार अनधिकृतपणे गुटखा, गोवा, मावा तसेच पेट्रोल विक्री करत आहेत. या दुकानावरती आणि दुकानदारावरती प्रशासनानं कडक कारवाई करावी. तसेच नातेपुते फोंडशिरस दहिगाव येथील गॅस एजन्सीकडून जे दुकानदार अनधिकृतपणे गॅस घेऊन काळ्या बाजारात विक्री करतायत ती करत आहेत त्यांची तक्रार
आता माणसं इथं राखान बसले ते की वाटतं त्यांना सामान देऊ देणार ती, आमच्या आईला सामान द्यायचं नाही म्हणून. हा काय माहिती आता इथनं 700 फोन जाते त्या माणसांना सामान द्यायचं नाही. ठीक आहे, माझा भाव सांगते ते आम्हाला सामान देऊ देना, ती माणसं राखान बसले ती.
तसेच नातेपुते फोंडशिरस दहिगाव येथील गॅस एजन्सीकडून जे दुकानदार अनधिकृतपणे गॅस घेऊन काळ्या बाजारात विक्री करत आहेत त्यांची तक्रार पुरवठा विभागाकडे करण्यात आलेली आहे.
कोणी सांगितलं नाव सांगायचं त्या माणसांची.
त्यांची तक्रार पुरवठा विभागाकडे करण्यात येणार आहे.
दुकानाला गेल्यावर तुम्हाला काय त्या ठिकाणी वागणूक मिळाली किंवा काय बोललं गेलं?
दुकानात गेल्या गेल्या महादेव ओळखून ते मला म्हणले की तुम्हाला आम्ही सामान देऊ शकत नाही, आमच्यावर माणसं राखा नाही ती. आज रात सकाळी तुमच्यातल्या एका पोराला सामान दिलं तर माझं दुकानाचं शटर माणसांनी ओढलं, मला 700 फोन आलं. त्यामुळे तुमच्या आळीतल्या माणसांना बाजार द्यायचा नाही, तुमच्या लोकांना बाजार द्यायचा नाही असं ठरवलं.
म्हणजे दलित समाजातल्या लोक किंवा मागासवर्गीय लोकांना बाजारात
हो हो, आमच्या मागासवर्गीयांना ह्या म्हणजे आपल्या दलित वस्तीला सामान द्यायचं नाही म्हणून ठरवलंय त्यांनी.
गावकऱ्यांनी ठरवलंय.
हो, सगळ्या गावांनीच सांगितलंय, म्हणलं गावांना अख्ख्या सांगितलंय.
ठीक आहे.
पोराला दुकानदार म्हणला की आम्हाला सांगितलंय बाबा मार्केटाच्या माणसाने तुम्हाला सामान द्यायचं नाही म्हणून तुम्ही दुकानाला आमच्या काही येऊ नका.
दुकानाला कोण गेलतं?
दुकानाला विचार गेलता, परवीन गेलता आमचा.
महादेव ओळखून दे म्हणला, दुकानाला यायचं नाही, शटर ओढला आम्ही गेलो.
शटर वडलं?
हो, यायचं नाही म्हणलं, सामान देत नाही म्हणला.